तर आज आपण बनवणार आहोत कुपा माशाचं आगरी पद्धतीचं झणझणीत kalvan. कालवणासाठी आज मी अर्धा किलोपेक्षा जास्त कुपा माशाची मच्छी घेतलेली आहे. वाटणासाठी मी अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, ते कापून घेतलेलं आहे अशा प्रकारच्या चकत्या करून. 4 ते 5 हिरवी मिरची घ्यायची आहे, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी मुठभर कोथिंबीर घ्यायची आहे आणि ह्या सर्वाचं वाटण करून घ्यायचं आहे बारीक पेस्ट. चिंचेचा कोळ घेतलेला आहे. कालवणात आज मी शेंग आणि बटाटा घालणार आहे. चला तर मग फोडणीसाठी लागणारं साहित्य आपण पाहून घेऊया. आपला आगरी स्पेशल घरगुती मसाला, चेचलेला लसूण, काश्मीरी लाल मिर्च पावडर, गरम मसाला, चवीपुरतं मीठ आणि हळद. आता आपण वाटण वाटून घेऊया. कोथिंबीर, आलं, लसूण आणि खोबरं घालून बारीक छान पेस्ट करून घेऊया. आता सुरुवात करूया कालवणाला फोडणी घालायला. 2 चमचे मोठे तेल घालून घेऊया. तेलाला कड आली ना की त्यात लसूण घालूया. आता थोडी हळद, 1 चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर आणि 2 चमचे आपला घरगुती आगरी स्पेशल मसाला घालून घेऊया आणि छान मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण वाटलेलं वाटण त्यात घालूया आणि परतून घेऊया. त्याला छान तेल सुटेपर्यंत ते परतायचं आहे. आता आपण कालवणात बटाटा आणि शेंग घालून घेऊया. आता 1 ते 1.5 ग्लास मी ह्यात पाणी घालत आहे आणि छान उकळून द्यायचे kalvan.
शेंग आणि बटाटा शिजला ना की त्यानंतर आपल्याला मच्छी घालायची आहे, कारण मच्छी कशी मऊ असते तर लगेच शिजून जाते. बटाटा शिजायला थोडा टाईम लागतो. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि त्याच्यावर पाणी ठेवूया. आता आपलं kalvan छान उकळतं आहे आणि सुगंध पण खूप छान सुटला आहे. आता आपण चेक करूया बटाटा शिजला आहे का. थोडा शिजायचा आहे बटाटा, तो होऊन जाईल. आता आपला बटाटा आणि शेंगा चांगले शिजले आहेत, त्यात कुपा माशाचे तुकडे घालून घेऊया. चवीपुरतं मीठ घालूया. एक उकळी आल्यानंतर आता आपण त्यात गरम मसाला घालून घेऊया. चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि kalvan छान उकळून घ्यायचं. कुपा मच्छी शिजल्यानंतर आपण त्यात आता चिंचेचा कोळ घालणार आहोत आणि मस्त उकाळा येऊन द्यायचा आहे कालवणाला. आता आपलं रेडी आहे कुपा माशाचं झणझणीत kalvan आगरी पद्धतीचं. चला तर मग सर्वांनी जेवायला या. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.